वळीवडेत कृषी कन्यांनी दिले शेतकऱ्यांना चारा प्रक्रियेवर प्रात्यक्षिक. waliwade तालुका करवीर येथे dr. Dy Patil कृषी महाविद्यालयातील कृषी कन्यांनी चारा प्रक्रियेचे प्रात्यक्षिक करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. यासाठी त्यांनी 10 किलो वाळलेला चारा घेतला, 200 ग्रॅम युरिया, 100 ग्रॅम मीठ, 100 ग्रॅम गूळ 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून एकजीव करून त्यांचं मिश्रण केलं. त्यानंतर हे मिश्रण चाऱ्यावर शिंपडलं. हा प्रक्रिया केलेला चारा 21 दिवसांनी गुरांना खायला देण्याचा सल्ला कृषी कन्यांनी शेतकऱ्यांना दिला. या चारा प्रक्रियेसाठी घेण्यात आलेल्या युरियाचं प्रमाण 2% अधिक नसावं असं सांगत हा चारा 6 महिन्यांखाली गुरांना तसेच गाभण गुरांना देऊ नये असे मार्गदर्शनही त्यांनी केले. यावेळी कृषिकन्या साक्षी भडाळे, प्रतीक्षा चव्हाण, साक्षी जगताप, शर्वरी जमदाडे, मनाली पालवे, मानसी शिर्के, श्रेया जांभरे उपस्थित होत्या. तसेच प्राचार्य DN Shelar, कार्यक्रम समन्वयक DSM Gholpe, प्राध्यापक VN Patil, doctor KB Kamble यांचे मार्गदर्शन लाभले.